नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. त्यामध्ये दिव्यांग असेल किंवा विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असतील, वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, तुम्ही सांगाल सर आम्हाला पैसे आले नोव्हेंबर महिन्याचे, पण मी तर म्हणतोय नोव्हेंबर महिन्याचे पैसे वाटप न झाल्यासमान आहेत. राज्यातील तब्बल 60% लोकांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाहीत. 60% म्हणजे 100 लोकांचा जर आपण विचार जर केला तर त्याच्यापैकी 60 लोकांना नोव्हेंबरचे पैसे आलेले नाहीत. काही लोकांना तर फक्त 500 रुपये आलेले आहेत, फक्त 500 रुपये. मग त्यांचे 1000 रुपये गेले कुठे? जर तो दिव्यांग असेल त्याचे 2000 रुपये गेले कुठे? आणि ज्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत नियमित स्वरूपामध्ये पैसे येतात, म्हणजे जे लोक 15-15 वर्षापूर्वीचे लाभार्थी आहेत, म्हणजे 300 रुपये ज्या लोकांना भेटत होते, मागच्या महिन्यातसुद्धा पैसे आलेले आहेत, अशा 300 रुपयापासून लाभ घेणाऱ्या लोकांना नोव्हेंबरचे पैसे आलेले नाहीत. मग हा पैसा गेला कुठं? मी या अगोदर प्रशासनाच्या संदर्भात विचारपूस केली असता, प्रशासनाशी बोललो असता, सोमवारी उर्वरित सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील असं म्हणलं आणि मी सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीने सांगितलं. आज सुद्धा मी फोन केला का सर तुम्ही सांगितल्या पद्धतीने मी लोकांना सांगितलं की बाबा सोमवारी राहिलेल्या लोकांना पैसे येतील, पण कोणतीच कमेंट्स अशी आली नाही का सर आज पैसे आले. मग तुम्ही जर सोमवारी पैसे देणार होते मग पैसे का दिलेले नाहीत? मी फोन केला तर तांत्रिक अडचण आहे. अरे तांत्रिक अडचण हे काय कारण नाही आहे. एक लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्ण दिवसभर फक्त तांत्रिक अडचण हे एकच कारण होतं का? अरे तुम्ही 500 रुपये देताय, 1000 रुपये देताय, हे काय चाललंय? हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा. आत्ता एक नवीन ऑडिओ मी ऐकली, त्या ऑडिओमध्ये असं सांगण्यात आलं की जर समजा दिव्यांग बांधवांना 2500 रुपये जर हवे असेल तर दिव्यांग बांधवांनी तहसील कार्यालयामध्ये जायचं, कागदपत्र तर द्यायचंच, पण तेथील जे कर्मचारी त्यांना असं सांगायचं की तुम्ही आमची यादी तयार करा आणि डिपार्टमेंटला मेल करा, मग मेलच्या माध्यमातून ती लोकं आम्हाला म्हणजे तहसीलदार कार्यालयातील जे कर्मचारी त्यांना ऑप्शन देतील आणि मग तुमची दिव्यांग म्हणून माहिती अपडेट होईल. हे जर कामं आम्ही करायची तर मग तुम्ही काय करणार? म्हणजे आता त्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही हे सांगायचं की बाबा अशा पद्धतीने काम करा तर आम्हाला पैसे येतील, मग प्रशासन म्हणून तुम्ही काय करताय? हे साफ चुकीचं आहे. हे जेव्हा मी ऑडिओ जेव्हा ऐकली ना त्यावेळेस मला एक शासन निर्णय आठवला. प्रत्येक वर्षाला 3 ते 4 शासन निर्णय निघतात, प्रत्येक 3 महिन्याला तो शासन निर्णय निघतोय. तर शासन निर्णय असा असतो की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या आस्थापनावर, काही लाभार्थ्यांना कळलं असेल आस्थापन म्हणजे काय, आस्थापनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांचं वेतन मिळण्यासाठी एवढे एवढ्या कोटी मंजूर करण्यात आले. मग त्यांचा वाहतुकीचा भत्ता असेल, कागदपत्राचा भत्ता असेल किंवा इतर मजुरी असेल, यासाठी एवढे कोटी रुपये अनुदान निधी प्राप्त झालेला आहे किंवा निधी वितरित करण्यात यावा.
मग जर समजा तुम्ही जर या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या कामासाठी जर कोट्या रुपये खर्च करताय, घेताय, म्हणजे शासन खर्च करताय आणि प्रशासन जर घेतंय, तर माझ्या दिव्यांग बांधव, माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना तुम्ही नियमित स्वरूपामध्ये पैसे का देत नाहीत? म्हणजे आम्ही आता येऊन तुम्हाला सांगायचं का बा असं असं काम करा, अशा अशा याद्या पाठवा, मग ते ऑप्शन येईल वगैरे वगैरे, हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा. निवडणुकीच्या तोंडावरती मला अनेक आपले दिव्यांग लाभार्थी मला सांगतात, सर निवडणुकीचा काळ आला ना की सर आमचे हप्ते आम्हाला विसरून जावे लागतात, आम्हाला नियमित स्वरूपामध्ये अनुदान मिळतच नाही, 2-2 महिन्याचे अनुदान आम्हाला विसरावं लागतं. आणि खऱ्या अर्थाने मला त्याची शाश्वती अशी आली का माझे दिव्यांग बांधव जे मला सांगत होते की सर आता ना 2 महिने विसरून जा, पैसे आम्हाला येणारच नाही. मी बोललो असं नाही हो, आपल्या हक्काचे पैसे आहेत, शासन निर्णय आला, अनुदान मंजूर झाले, आपल्याला पैसे येतील. पण मला आज खऱ्या अर्थाने कळलं की बाबा निवडणूक आली, गोंधळ झाला, मग या निवडणुकीच्या काळामध्ये हा निधी जातो कुठे, हा खूप मोठा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जर 60% लोकांना तुम्ही पैसे देऊ शकत नाही नियमित स्वरूपाचा हप्तासुद्धा, तर मग तुम्ही हा पैसा वापरताय कुठे? खूप चुकीच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. मागच्या महिन्यामध्ये तुम्ही पैसे व्यवस्थित दिले, या महिन्यामध्ये तुम्ही पैसे देत नाहीत. मागच्या महिन्यामध्ये न आलेल्या लोकांना सुद्धा या महिन्यात सुद्धा पैसे न आले, म्हणजे नियमित स्वरूपामध्ये हप्ता घेणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही पैसे वाटप नाही केले. कागदपत्राचा विषय सोडूनच द्या, मी दिव्यांगांच्या बाबतीमध्ये समजा समजू शकतो, ज्यांना 2500 रुपये आलेले नाही त्यांच्या कागदपत्रांचा इकडे तिकडे ह्या विषय सगळ्या सगळ्या गोष्टी. अरे एक मंत्रालयाचा माणूस असा म्हणतो की तुम्ही फक्त DBT करा, आम्ही तुम्हाला पैसे देणार. एक डिपार्टमेंटचा माणूस असा सांगतोय की जोपर्यंत मेलच्या स्वरूपामध्ये याद्या येत नाही तोपर्यंत आम्ही तो ऑप्शन देणार नाही. म्हणजे काय चाललंय काय? म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याला दिव्यांगांनी रस्त्यावर येऊन आंदोलन केलं पाहिजे का? म्हणजे हेच अपेक्षित आहे का सरकारला? एक साफ चुकीच्या पद्धतीचं प्रशासन काम करतंय आणि या गोष्टीचा प्रत्येकाने राग व्यक्त केला पाहिजे. म्हणजे जे 2500 रुपये किंवा जे 1500 रुपये येतात त्यासाठी 500 ते 600 रुपये खर्च करून आंदोलन करून तहसील ऑफिसला 17 फेऱ्या मारून तेव्हा ते पैसे येतात. हे साफ चुकीच्या पद्धतीचं आहे. एक काळ एक वेळेस असं प्रशासन असं सांगतं की बाबा सोमवारी पैसे येतील, आज फोन करतोय तांत्रिक अडचण, नेमका प्रकार काय आहे हे स्पष्टपणे सांगावं. जर तुम्हाला द्यायचे नसतील तर तसं स्पष्टपणे सांगा का बाबा पैसे देणार नाही, म्हणजे माझा दिव्यांग बांधव त्या तयारीत तरी राहील. हां, प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस जर असा गोंधळ झाला तर साफ चुकीचं आहे. 60-60% लोकांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाहीत. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवरती जे काम करतात त्यांनाही विनंती असेल का हा विषय जरा पेटवा, कारण लोकांचा विश्वास आपल्यावर आहे आणि आपल्याकडे सोशल मीडियाची ताकद आहे. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा की अशा अशा वातावरणामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
जे संजय गांधी निराधार किंवा दिव्यांगांसाठी काम करतात संस्था, पक्ष किंवा कार्यकर्ते आहेत, लाभार्थी आहेत, त्यांनी हा विषय जोरात उचलला गेला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला जरी सांगतोय की हा विषय पेटला पाहिजे, उचलला गेला पाहिजे, पण मग प्रत्येक वेळेस हेच गोष्टी करायच्या का? म्हणजे मी जेव्हा सांगतोय ना तेव्हा सुद्धा मला सुद्धा वाईट वाटतंय की माझ्या निराधार दिव्यांग बांधवांनी काय पाप केलंय की त्याला स्वतःच्या हक्काच्या जे 2500 रुपये किंवा जे 1500 रुपये येतात त्यासाठी सुद्धा झटावं लागतंय, मेहनत करावी लागते आणि आंदोलन करावं लागतात. बाकीच्या योजनांचा तुम्ही कोट्यावधी रुपये सहज पद्धतीने देताय, काय चाललंय यास? आणि याच्या बाबतीमध्ये जे दिव्यांग मंत्रालयाचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा प्रशब्द बोलत नाही, मंत्री आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा काही बोललं नाही पाहिजे. माझं तर एक मत आहे ना, महाराष्ट्रामध्ये जर समजा दिव्यांगांच्या बाबतीत किंवा निराधाराच्या बाबतीत जर असं काही घडत असेल ना, तर एखादा अधिकारी पुढे येऊन बोलला पाहिजे हो की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात, थोडं शांत राहा, याच्यावरती मार्ग निघतोय. काहीच कुठेच काही रिप्लाय यायला मागत नाहीत. एक अधिकारी हे सांगतंय, एक अधिकारी ते सांगतंय, तर हे साफ चुकीचं आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि याच्यासाठी एक आहे, म्हणजे कुठेतरी आपण सुद्धा विभागलो गेले का, आपली ताकद कुठेतरी कमी पडते का आणि आपलं महत्त्वसुद्धा कमी पडतंय का, यामुळे सगळ्या गोष्टी या सगळ्यांनी घडतात. अशा पद्धतीने मित्रांनो दिव्यांगांच्या बाबतीत, निराधारांच्या बाबतीमध्ये तब्बल 60% लोकांना अनुदान आलेलं नाही. आणि मागच्या महिन्याचे तुम्ही 1000 रुपये ठेवलेत, या महिन्याचे 1000 रुपये ठेवलेत, काही लोकांना 1500 रुपये दिलेले नाही, काही लोकांना 2500 रुपये दिलेले नाही, मग हा एवढा पैसा जातोय कुठे? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? प्रत्येकाने उत्तर दिलं पाहिजे, कमेंट्स केली पाहिजे, शांत बसून चालणार नाही आणि हे कुठे थांबलं पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो ओव्हरऑल आजच्या दिवसभरातील ह्या सगळ्या गोष्टी योजनेच्या संदर्भात होत्या, त्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी दिव्यांग विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.